नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरपरे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel. महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांचा प्रचाराचा झुंजावत सुरू झालेला आहे.
मावळ लोकसभेचे शिवसेना, भाजप, आरपीआय, राष्ट्रवादी, मनसे, रासप या महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आपल्या या मातृभूमीतून आणि घरातून आज या ठिकाणी सुरुवात होत आहे.
आपण या लाईव्ह दृश्यामध्ये पाहतात की थेरगांव या ठिकाणी गणेशनगर शिव कॉलनीमध्ये श्रीरंग आप्पा बारणे यांनी आपला प्रचार फेरी करत असताना आपल्याला दिसत आहेत. त्यांना औक्षण करताना सर्व महिला भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये एकत्र आलेल्या होत्या.
त्या निमित्तानं आज ही छोटीशी प्रचार सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली.
धनुष्यबाणाच्या माध्यमातून ते पुन्हा तिसऱ्यांदा या खासदारकीच्या निवडणुकीसाठी ते उभा राहिलेले आहेत आणि प्रचंड त्यांना प्रतिसाद दिसत आहे. आपण या लाईव्ह दृश्यामध्ये पाहतात की प्रचार निवडणूक जवळ येत आहे, मतदान जवळ येत आहे आणि त्या अनुषंगाने महायुतीचे ते अधिकृत उमेदवार म्हणून घोषित झाल्यानंतर त्यांनी मावळ भागामधून त्यांनी उमेदवारी घेतलेली आहे. मावळ, पिंपरी चिंचवड ते पनवेलपर्यंत हा उरण वगैरे हा सर्व भाग येतो. इथपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये हा लोकसभेचा मोठ्या प्रमाणामध्ये हा मतदारसंघ आहे. त्याच अनुषंगाने त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळताना त्यांची ही सभा आज गणेशनगरमध्ये झालेली आहे थेरगांव या ठिकाणी. आपण ह्या लाईव्ह दृश्यामधून आपण पाहूया. लाईक, कमेंट, शेअर करा. बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून प्रोत्साहन द्यायचं आहे.
निवडणूक येत्या तेरा मेला होते. या मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार म्हणून प्रचाराची सुरुवात करत असताना गणेशनगरच्या गणेश मंदिराला गणेशाचं दर्शन घेऊन.
महानगरपालिकेच्या नगरसेविका.
आज आपण या ठिकाणी मावळ लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारातील कोपरा सभेनिमित्त या शिवकॉलनी मित्रमंडळाच्या सभागृहामध्ये जमलेलो आहोत. आप्पा आपल्या सर्वांना परिचित आहे. आप्पांबद्दल मी काही सांगू म्हणजे ते उचित.
त्यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. सर्वप्रथम सर्व मान्यवरांचे शिवकॉलनी मित्रमंडळातर्फे हार्दिक स्वागत. तसेच आप्पा तुम्हाला सांगतो की आपल्या विजयाच्या शुभेच्छा तुम्हाला आमच्या कॉलनीतर्फे आत्ताच देतो. आपला विजय हा शंभर.
लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे या ठिकाणी उपस्थित अण्णा बारणे असतील, व्यासपीठावर उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक आणि या ठिकाणी उपस्थित.